हम तुम कितने पास है कितने दूर ये चांद सितारे, सच पूछो तो मन को।
नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे मसाल्याची ढेमसे सग्गीवाली. तर त्यासाठी एक पाव ढेमसे, दोन सुकी मिरची, एक छोटा चम्मच धणे, एक छोटा चम्मच खोबरा किस, एक छोटा चम्मच मगजबीज, एक छोटा चम्मच फुटाणे घेतले, सहा लसूण पाकळ्या, एक मीडियम आकाराचा छोटा कांदा आणि एक घेतला आहे टोमॅटो. चला पुढील कृतीकडे वळूया. आपण पहिले ढेमसे धुवून घेऊया. याला आपण कोरड्या कपड्याने पुसून घेऊया. एक रुमाल घेतलाय, त्याने आपण पुसून घेऊया. याचप्रमाणे आपण पूर्ण ढेमसे पुसून घेऊया. हे बघा, मागच्या साईडने आपण याला कापून घेऊया. एक गोल असा छिद्र काढून घेऊया, खड्डा करून घेऊया. हे बघा, या प्रकारे कट लावून घेऊया. हे बघा, छान आपले कट लावून झालाय. हे बघा, यातलं आपल्याला काढून घ्यायचंय, थोडे थोडे बिया काढून घ्यायचे. हे बघा, छान कोवळे बिया आहे. याला काढून आपण एका बाजून ठेवून देऊया. याच प्रकारे सर्व याच्यातले काढून घेऊया. हे बघा, मी घेतली एक घमेलं छोटं कढाई घेतली आहे, त्यावर ठेवली चाळणी, त्यात ठेवले आहे आपले ढेमसं. आता याला आपण वाफून घेऊया दहा मिनटं. आपण गॅस पेटून घेऊया, याला झाकून ठेवूया दहा मिनटं. आपण कांदा कापून घेऊया. आपल्याला जाडसरच काप कांदा कापायचा आहे, कारण आपल्याला याचा बारीक पेस्ट करायचा आहे. हे बघा, कांदा झालाय कापून आणि टोमॅटो पण आपल्याला जाडच कापायचा आहे. कारण याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमधून. एकाचे चार भाग करून घेऊया. चला पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटवून घेऊया. आपण पहिले सुकं खोबरं भाजून घेऊया. छान लाल होईस्तोवर परतून घेऊया. हे बघा, छान खोबरं आपल्याला ब्राऊन कलरचं झालं आहे. याला आपण काढून घेऊया. यात टाकूया आपण एक चम्मच धणे व एक चम्मच मगजबीज व यातच टाकूया आपण मिरच्या फोडून टाकायच्या आहे. कडक असा मसाला झाला पाहिजे. हे बघा, छान फुटायला लागलं आहे आपलं मगजबीज.
थोडे फुटाणे पण आपण गरम करून घेऊया यातच. गॅस बंद करून देऊया. हे बघा छान असं भाजून झालं आहे आपला. याला प्लेटमध्ये काढून घेऊया. व याला आता आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आपण घेतलंय मिक्सरचं पॉट व आपण घेतलेले भाजून घेतलेले सर्व जिन्नस पॉटमध्ये टाकून घेऊया. यातच टाकायचे आपल्याला थोडे जिरे, हे बघा. यात टाकायचे थोडे मीठ, हे बघा थोडे मीठ. याला मिक्सरमधून फिरून घेऊया. हे बघा छान असं फिरवून घेतलंय. याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडं सारण आपण यात ठेवूया. हे बघा यातच आपल्याला हे टोमॅटो, कांदा, लसूण पाकळ्या याला पण आपण बारीक फिरवून घेऊया. हे बघा आपली कांदा लसूण टोमॅटो पेस्ट तयार झाली आहे. तर चला आपली दहा मिनटं झाली आहे, बघूया आपण आपले ढेमसे शिजले का. आपण गॅस बंद करून देऊया. याला उचलून घेऊया, बघूया. हे बघा छान वाफेवर शिजले आहे आपले ढेमसं. हे बघा तोडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा छान तुटतोय. तर चला यात आपण मसाला भरूया. यात टाकूया आपण थोडी किंचित हळद, यात टाकूया थोडं पाणी. हे बघा, आणि याला एकत्र करून घेऊया. हे बघा आपला मसाला छान झालाय. आपण आता ढेमसात भरूया. याच प्रकारे पूर्ण ढेमसात भरून घेऊया आपण मसाला. हे बघा आपली छान ढेमसं भरून झाली आहे. तर चला आपण फोडणीची तयारी करूया. आता आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया आपण एक चम्मच तेल. छान गरम होऊ देऊया. आपण तेल छान तापलं. यात टाकूया आपण थोडे जिरे, यात टाकूया थोडी मोहरी आणि यात टाकूया आपण केलेली पेस्ट.
तिला छान होऊ देऊया. हे बघा, आपली पेस्ट होत आली आहे. यात टाकूया आपण लाल तिखट एक चम्मच, थोडी हळद, थोडी टाकूया आपण कसुरी मेथी बारीक करून छान परतून घेऊया. हे बघा, आपला मसाला छान झालाय. या स्टेपमध्ये टाकणार आहे मी, या चम्मचने टाकलाय एक छोटा चम्मच दही, याने चव फार अप्रतिम लागते. व आपल्याला उरलेला मसाला पण यात टाकून द्यायचा आहे. हे बघा, आपलं ग्रेव्ही छान तयार झाली आहे. यात ठेवूया आपण ढेमसं. यात सोडणार मी एक ग्लास गरम पाणी. हे बघा, मी गरम पाणी केलंय. यात टाकूया आपण एक चम्मच मीठ चवीनुसार. हे बघा, आपण मीठ टाकलंय. याला आपण सहा ते सात मिनिटं चांगलं शिजू देऊया. हे बघा, आपली भाजी शिजून तयार झाली आहे. गॅस बंद करून देऊया व सर्व करूया. यावर पेरूया थोडी कोथिंबीर. आता याला डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, यम्मी असे आपले ढेमसे तयार झाले. ग्रेव्ही पण छान आली आहे. छान असा कलर आलाय. मस्त अशी रस्सा भाजी आपली तयार झाली आहे. ही माझ्या आजीच्या पद्धतीची भाजी आहे. माझ्या आईची आई छान भाजी बनवायची. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.